तिसरी लाट आता ओसरत चाललेली आहे का? कारण रुग्णसंख्या जी आहे ती फार कमी आढळते रोज राज्यामध्ये.
नाही, एक नक्कीच आहे की आपण पाहतोय ज्यावेळी तिसरी लाटेची सुरुवात झाली होती त्यावेळी जवळजवळ पीकला असताना अठ्ठेचाळीस हजार रोज संख्या असायची, ती खाली जाता जाता पंचवीस, नंतर सहा, आता एकदमच कमी कमी दररोज होत चाललेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की साधारण मार्चच्या मध्यावधीपर्यंत तिसरी लाट बऱ्यापैकी ओसरल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळेल आणि त्या अनुषंगाने आज जे पॉझिटिव्हिटी रेट कमी होतोय, संख्या कमी होतीये, या सगळ्यांच्याच अनुषंगाने निर्बंधांच्या संदर्भात सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आम्ही चर्चा केलेली आहे आणि ते सकारात्मक आहेत की इथून पुढच्या काळात निर्बंध दिवसेंदिवस आपण सगळे कमी करत आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की सगळ्यांनी फक्त आपली काळजी घ्यावी. वॅक्सिनेशन मात्र आपल्याला पूर्ण करायचं आहे. वॅक्सिनेशनमध्ये आपण सगळ्यांनी जोर दिलाच पाहिजे. जे काही फर्स्ट डोस राहिले, जे सेकंड डोस राहिले ते पूर्ण झाले पाहिजेत, याबद्दल प्रशासनाला कटाक्षाने आम्ही सांगत आहोत आणि पाठपुरावा करत आहोत.
मासमुक्तीकडे वाटचाल करतोय का आपण?
मास्कमुक्ती तूर्त अजिबात नाही, कारण कुठल्याही परिस्थितीत मास्कच्या संदर्भात आपला डेमोग्राफी म्हणजे लोकसंख्या खूप मोठी आहे. पाश्चिमात्य देशांच्या तुलनेमध्ये आपण भारत देशाला थेट तुलना ॲपल टू ॲपल करता येऊ शकत नाही, त्यामुळे तूर्त मास्क मुक्तीचा विषय नाही. परंतु पुढच्या काळात जशी जशी परिस्थिती होईल त्या अनुषंगाने योग्य ते निर्णय निर्बंध शिथिलीच्या बाबतीत करण्यात येतील.